नमस्कार मित्रांनो, बघा आजचा व्हिडिओ करण्याचा उद्देश म्हणजे असा की बघा आज मी तुम्हाला एक थोडंसं स्पष्टीकरण देणार आहे की बघा आपला एक कंटेंट आहे की ज्या कंटेंटवर आपण रोज काम करतो मी की बाबा त्याच्यानंतर बघा त्याच्यावर पूर्ण स्टडी करतो मी आणि स्टडी करून त्याच्यावर बघा न्यूज देत असतो. त्याच्यानंतर बघा मी माझे यूट्यूब चॅनल की आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे market mindset new. बघा तर बघा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक अशी गोष्ट सांगू इच्छितो की बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी शेअर मार्केटचा पूर्ण सिलेबस या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर बघा शेअर मार्केटचा सिलेबस म्हणजे काय, तर याच्यामध्ये काय असतं, तर बघा स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय, कमोडिटीज ट्रेडिंग म्हणजे काय, रिस्क मॅनेजमेंट म्हणजे काय, इंट्राडे म्हणजे काय, ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे काय. त्याच्यानंतर इंट्राडेमध्ये बघा टेक्निकल अनालिसिस असतं. टेक्निकल अनालिसिसमध्ये काय येतं, इंडिकेटर्स येतात, फंडामेंटल येतात, त्याच्यानंतर बघा कॅन्डलस्टिक पॅटर्न येतात. तुम्हाला हे पण कळालं पाहिजे की बाबा चार्ट रिडिंग कशी करायची. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रोव्हाइड करणार आहे. तर जास्त काय करा, फक्त की चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघा पूर्ण सिलेबस तुम्हाला जसं मार्केटमध्ये जर तुम्ही गेलात तर सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी हजार फीस आहेत. मग त्याच्यानंतर तुम्हाला टॉप लॉस कसा लावायचा, इंट्राडे कसं करायचं, त्याच्यानंतर बघा ऑप्शन ट्रेडिंग म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शिकवणार आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. Thank you, नमस्कार.